जामनेर शहरातील हा मेन रोड नगरपालिका कार्यालयापासून गांधी चौकापर्यंत व पुढे जुन्या बोदवड नाक्यापर्यंत जाणारा हा मुख्य रस्ता. तलाठी कार्यालयापासून गांधी चौकापर्यंत सतत या रस्त्यावर वाहनांची वर्दळ असते, नागरिकांची ये जा सुरू असते. अशा या रुंद रस्त्यावर अतिक्रमित हातगाड्या लागत असल्याने वाहतुकीचा अडथा अडथळा नेहमीच होत असतो. कधी भाजी विक्रेत्यांच्या गाड्या, फळ विक्रेत्यांच्या गाड्या, तर कधी प्रत्येक दुकानासमोर लागणाऱ्या दुचाकी, यामुळे हा रस्ता अरुंद होत चालला आहे. भाजी विक्रेत्यांना नगरपालिकेने सुसज्ज असे व्यापारी संकुलाच्या तळमजल्यावर जागा उपलब्ध करून दिली आहे. या ठिकाणी सर्व भाजी विक्रेते थांबतात, तर ग्राहक देखील त्या ठिकाणी जातात. मात्र होते असे की दिवसभर थांबणारे भाजी विक्रेते दुपारनंतर या मुख्य रस्त्यावर येऊन बसतात आणि पुन्हा तोच त्रास, तीच वाहतूक कोंडी अनुभवायला मिळते. खरे पाहिले तर ज्या ठिकाणी ग्राहक पोचतात त्याच ठिकाणी भाजी आणि फळ विक्रेत्यांनी आपली हातगाड्या लावायला काही हरकत नाही. नगरपालिकेचे देखील हेच म्हणणे आहे. परंतु काही दोन चार हातगाड्या धारकांमुळे ही नेहमीची समस्या होऊ पाहत आहे. अतिक्रमण हटाव पथक येते, ते हातगाड्या हटवण्यासाठी बळाचा वापर करतात. गेल्या आठवड्यात असाच प्रकार घडला आणि एका हातगाडीधारकाने नगरपालिकेच्या एका कर्मचाऱ्याला मारहाण केली. घटना दुर्दैवी, पण शिस्त ही लागलीच पाहिजे. गेल्या दोन दिवसापासून हा रस्ता मोकळा दिसत आहे. असा नेहमीच राहावा अशी प्रत्येकाची इच्छा आहे. रिक्षावाल्यांनी देखील त्यांना दिलेल्या थांब्यावरच थांबले पाहिजे.